Okay, hello.
हा बोला.
हा, हे बघा, ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे सर. याच्यावर सगळी वेबसाईटवर आपल्याला सॉफ्टवेअर बघू शकता.
ओके.
Business ERP regular ट्रेडसाठी आहे, ज्वेलरीसाठी, मंडी बुक वगैरे आहे.
हो हो हो.
त्यानंतर मेडिकल्स, फार्मा सगळ्यासाठी सॉफ्टवेअर्स आपण डेव्हलप केलेले आहे.
हो हो.
म्हणजे ट्रेड वाईज वेगवेगळे आहेत. आणि आता आपण जे तुम्ही बघणार आहोत ना तुमचं Bar रेस्टॉरंटसाठी Hotel ERP, ह्याच्यात तुम्ही कंप्लीट तुमचं <clears throat> बारचं टेबल वाईज बिलिंग, KOT management वगैरे सगळं करू शकता.
ओके. हा हा, अच्छा, hotel ERP. Okay okay.
Okay, restaurant, hotel, लॉजिंगसाठी पण चालतं सॉफ्टवेअर ते. पण आता तुमचा जो मॉड्यूल ऑन होणार आहे तो स्पेशली बारसाठी, टेबल वाईज बिलिंग आणि तुमचं KOT food section असेल तर फूड सेक्शन, अदरवाईज तुम्ही KOT 30-60 कन्सेप्टमध्ये पेक सिस्टीममध्ये बिलिंग करू शकता तुम्ही.
Okay. हो हो. ओके. ओके.
ओके, एक मिनिट, सेटअप वगैरे. ओके, आता हे सेटअप आपण डाउनलोड करून घेतलं.
मला तुमचा नंबर रवी डांगीने दिला, रवी डांगी कसाल.
अच्छा, डांगी सरांनी दिलं का? ओके ओके ओके, हां.
होय होय.
त्याच्यानंतर सेटअप डाउनलोड करा आणि स्क्रोल करत खाली आहे, सपोर्ट सेटअप डाउनलोड करून घ्या. ओके, हॉटेल ERP झालेला आहे. सपोर्ट सेटअपला क्लिक करा, ते डाउनलोड होईल, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर प्रोव्हायडर डाउनलोड करून घ्या. ओके, आणि त्याच्यानंतर हा क्रिस्टल रिपोर्ट 8.5 एक डाउनलोड करा बिल फॉर्मॅटसाठी. बस एवढेच फाईल तुम्हाला डाउनलोड करायचे आहेत. डाउनलोड्स. ओके, तर इथे तुम्ही डाउनलोड्समध्ये बघू शकता, बाकी 3 सेटअप डाउनलोड झाले, क्रिस्टल रिपोर्ट पण डाउनलोड होते आपलं. ओके, त्याच्यानंतर तोपर्यंत आपण काय डाउनलोड्समध्ये आपलं जे टीम your AnyDesk आहे ते इथे कॉपी पेस्ट करून तुम्ही टाकू शकता. इथे डाउनलोड्समध्ये तुमचे सगळे सेटअप डाउनलोड होणार. हे टीम your AnyDesk पण तुम्ही ऑनलाईन डायरेक्ट फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. रिमोट डेस्कटॉप ॲप्लिकेशन्स आहेत, डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन इन्स्टॉलेशनसाठी वगैरे तुम्हाला रिमोट सपोर्टसाठी इझी पडतात. फ्री सॉफ्टवेअर आहे AnyDesk वगैरे, <clears throat> single युजरसाठी तुम्ही वापरू शकता. हे नोटिफिकेशन आलं तर तुम्ही इथे क्लिक करून हे परमनंटली त्याला डाऊन करून ठेवा, म्हणजे सारखं सारखं तुम्हाला वॉर्निंग देत बसणार नाही.
कंटिन्यू. हे टीम व्ह्यूअर आहे, online application, remote support application आहे. ओके, आता ऑनलाईन कस्टमरला आपण डेमो देतोय बारसाठी. ओके, कणकवलीमध्ये त्यांचं बार अँड रेस्टॉरंट आहे, त्याच्यामध्ये ते पेक सिस्टीममध्ये सॉफ्टवेअर यूज करणार आहे 30-60 कन्सेप्टमध्ये, 30-60-90. ओके ओके, डाउनलोड सेटअप झालेलं आहे.
बरोबर.
इथून आपण डाउनलोड्स फोल्डरला जाऊया आपण.
घेऊन ये, बघूया. आता लागतो का?
ओके, डाउनलोड्स फोल्डर्समध्ये आपण सेटअप इन्स्टॉल झालेले आहे. एक एक सेटअप तुम्ही रन करून घ्या, कोणतं इन्स्टॉल केलं तरी चालेल. सॉफ्टवेअर सेटअप आहे हॉटेल ERP, ते लास्टला इन्स्टॉल करा, बाकीचे सगळे इन्स्टॉल करून घ्या सेटअप. ॲक्सेप्ट करा, इन्स्टॉल, नेक्स्ट नेक्स्ट करत चला. ओके, एका काही सेकंदामध्ये तुमचे सगळे ॲप्लिकेशन इन्स्टॉल होतात. वापरण्यास एकदम सोपं आहे आपलं सॉफ्टवेअर. लोकल सर्व्हिस सपोर्ट पण आहे आणि याचे तुम्हाला व्हिडिओ वगैरे डेमो वगैरे पण आपल्याकडून भेटून जातील. ओके, नंतर हे सपोर्ट सेटअप डाउनलोड करून घ्या. मोर ऑप्शनला एनिवे ह्या सपोर्ट फाईल आहेत त्या फक्त दोन तुम्ही प्रोव्हायडर आणि सपोर्ट ह्या दोन फाईल फक्त इन्स्टॉल करायचं. कोणतेही सॉफ्टवेअर तुम्ही यूज करत असाल, Business ERP असेल, कोणत्याही वेबसाईटवरून आपलं कोणतेही सेटअप तुम्हाला बघायचं असेल डाउनलोड करून डेमो, तर या दोन फाईल फक्त इन्स्टॉल करा आणि क्रिस्टल रिपोर्ट, तिथे तुमचं सॉफ्टवेअर रेडी होईल यूजसाठी. ओके, बाकीचं आपण एक क्लोज करूया. वेबसाईटवर बघितलं तर आमच्या आता सर्व प्रकारचे सॉफ्टवेअरचे सेटअप अवेलेबल आहे. फ्रीमध्ये तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल करून तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डेमो यूज करून बघू शकता. तुम्हाला का अधिक माहिती पाहिजे असेल, ट्रेनिंग पाहिजे असेल तर कधी आम्हाला कॉल करा. ओके, हे झालेलं आहे डाउनलोड दोन सेटअप. त्याच्यानंतर आपण क्रिस्टल रिपोर्टमध्ये जाऊया.
ओके, केलंय. आता करू F7. किती वाजता करू?
उद्या रात्री करा, 9-10 वाजता केला ते चला, असेल उद्या.
ठीक आहे, ठीक आहे, चला ठीक आहे.
मग ते इयर एंडिंग करून घेऊया, फायनान्शियल इयर, म्हणजे परवापासून तुम्हाला परवा गर्दी असते, त्यामुळे आधीच करून घ्या तुमचा.
हो हो, चला. हो, चला, ठीक आहे, करते.
ओके ओके, ठीक आहे. हां, बाकी काय बरे वा?
मजेत मजेत.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा तुमका.
हा, तुका पण शुभेच्छा. जरा फोन केलाय कधी येऊ, जरा पटकन उचल. मी कामाशी सगळं झाल्यावर केलेला बरा रे म्हणून.
हो, आताच बिलिंग कंप्लीट करा आणि फोन करा. काय स्टॉक वगैरे काय ॲडजस्टमेंट करूच्या का असं तर सगळं करा आणि फोन करा.
हो, चला, ठीक.
मग इयर एंडिंग
हो, चला, तुका डिलीट माझे बरेच आयटम डिलीट मारूचे तेव सांगते तुका.
हां, मग त्यावेळी आठवण करा, मग ते काय सगळं हा करून गाव त्याला.
चला.
ओके, याप्रमाणे आपण आता सगळे सिरियल नंबर इथे कॉपी पेस्ट करायचा, त्याच फोल्डरमध्ये तुम्हाला भेटणार. आपण तो क्रिस्टल रिपोर्टचा एक्स्ट्रॅक्ट करून घेतला फोल्डर आणि हे सेटअप रन करतोय आपण. ओके, नेक्स्ट नेक्स्ट करत यायचं, बाकी सगळं ऑटोमॅटिक इन्स्टॉल होतं, तुम्हाला काही करायची इथे गरज नाही. ओके, क्रिस्टल रिपोर्ट आपलं डाउनलोड होऊन दे. लास्टला हे हॉटेल ERP setup run करा. बाकी सगळं सेटअप झालेलं आहे, प्रोव्हायडर झाला, सपोर्ट सेटअप झाला, क्रिस्टल रिपोर्ट आणि मेन सेटअप आहे ते लास्टला इन्स्टॉल. शक्यतो तुमच्या लोकल डिस्क डीमध्येच घेतं ते. सी ड्राईव्हवर आपलं विंडोज असतं, ते इन्स्टॉल करू नका, लोकल डिस्कला इन्स्टॉल करा. नेक्स्ट नेक्स्ट करून इन्स्टॉल करा. बस की आपलं सॉफ्टवेअर डाउनलोड आणि इन्स्टॉलेशन दोन्ही प्रोसेस कंप्लीट झालेले आहेत. ओके, इथे फिनिश करू नका, नंतर क्लोज करा. त्यानंतर इथे प्रॉपर्टीमध्ये या, कम्पॅटेबिलिटी रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करून ठेवा सॉफ्टवेअरला. बस, फुल राईट्स भेटतात तुम्हाला सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशनचा. हो बरोबर. बाकी प्रोडक्टचं नाव वगैरे ॲड करा, सगळे डिटेल्स, टॅक्स फ्री ठेवा. तिथे ग्रुप, लेन्स, आपला ग्लास घ्या आणि परचेस, सेल आणि MRP टाका बस. तर आणि स्टॉक क्वांटिटी नाही टाकावी लागणार तर. हो बरोबर, मग क्वांटिटी काय असेल ते टाकून ठेवा. ओके, हे आता फिनिश करूया आपण. आता रेडी झालेलं आहे.
आपण ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
क्रिएट कंपनीसाठी क्रिएट कंपनीला क्लिक करायची. ओके,
हॅलो, हा बोला.
हां, इथे तुमच्या बारचं नाव टाका, हॉटेलचं नाव टाका.
वरती एंटर नेम और ऑर्गनायझेशन दिलं का?
हो, डायरेक्ट टाईप करा. हे काय टाईप होत आहे?
अरे बापरे, हे पहिला एक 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 मिनिट, एक मिनिट.
लँग्वेज तुमचे बघा, लँग्वेज काय ते.
मी वरती बघू नाही.
<laughs> ओके, इथे नाव टाका शॉपचं आणि एंटर मारून खाली या आणि ते ॲड्रेस टाका तुमचं शॉर्टमध्ये काय आहे तो. ओके बस.
हा.
नंतर इथे सिटी वगैरे टाका, कणकवलीच टाकून ठेवा.
ओके, आणि एंटर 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 मारत द्या.
काय पाहिजे होतं? एक सेकंड, काय पाहिजे होतं? काय पैसे देतो तुला, थांब एक मिनिट साहेब, जरा काय आलं, एकटाच मी आहे आणि
हो, काही प्रॉब्लेम नाही, करा कंटिन्यू.
हा बोला बोला, झालं का? बोला. महाराष्ट्र.
ओके, इथे एक तुमचा मोबाईल नंबर टाका सर. ओके, बस ठीक आहे, आपली कंपनी क्रिएट झाली. ओके, क्रिएट झाली. पासवर्ड बाय डिफॉल्ट 11 आहे. एंटर मारायचा, लॉग इन होईल. Okay, enter, user ID 1 type करा, प्लस पासवर्ड 1 आणि दोनदा एंटर मारा. ओके, की सॉफ्टवेअर लॉग इन होईल. त्याच्या अगोदर एक तुम्ही सेटिंग करायची आहे बारसाठी. इथे मोर ऑप्शनला यायचं. मोर ऑप्शनला आलात की इथे एक ऑप्शन भेटेल बघा तुम्हाला, रिक्वायर्ड लिकर स्टॉक, याला क्लिक ऑन करायची, अप्लाय सेटिंगला येस करा. हा एक ऑप्शन ऑन करायचा. त्याच्यानंतर इथे हे ऑप्शन तुम्हाला डायरेक्ट प्रिंट पाहिजे डायरेक्ट करू शकता. आता मी बिफोर प्रिंट प्रिव्ह्यूला ऑन करून ठेवतो, म्हणजे अगोदर आपल्याला प्रिव्ह्यू शो होईल बिलाचा, नंतर आपली KOT print होईल. ओके ओके, एवढी सेटिंग करायची. आता आपण टेबल वगैरे ॲड करून घेऊया. हॅलो
हा बोला.
सर, तुम्हाला हे स्क्रीन व्यवस्थित दिसतंय पूर्ण लॅपटॉपला ना तुमच्या?
तर मला स्क्रीन दिसते आहे, फक्त बाजूला कंट्रोल AB आलंय ते आहे.
कंट्रोल ए काय
नाही, बाजूला ना शॉर्टकट की झाले आता ते तुम्ही करताय ना तेवढं, बाकी सगळी स्क्रीन दिसते मला अख्खी.
हे अकाउंट्स वगैरे दिसतंय ना तुम्हाला?
हॉटेल काय काय
हे उजवीकडे कंट्रोल एच्या पुढे हे अकाउंट्स वगैरे ऑप्शन आहे ते.
अकाउंट ऑप्शन दिसत, online ordering, online payment, online booking एवढं दिसतंय, अर्ध दिसतंय ते.
okay okay, थांबा थांबा, एक एक. ओके ओके ओके, थांबा, रिझर्वेशन सेट करून घेऊया. युजर ID password 11 टाकून आपण लॉग इन केलं सॉफ्टवेअर. ओके ओके सर, हे आपलं हॉटेल ERP software आहे, स्पेशल रेस्टॉरंट आणि बारसाठी वापरलं जातं. त्याचा डेमो आपण लाईव्ह डेमो बघतोय. कणकवलीचे आपले कस्टमर आहेत, त्यांना आपण एक डेमो देतोय. ओके, हे आता सॉफ्टवेअर आपलं लॉग इन झालं आहे. आता आपण याच्यामध्ये टेबल्स ॲड करूया. जेवढी मल्टिपल टेबल्स पाहिजे तेवढे ॲड करू शकता तुम्ही.
हां, हॅलो.
बोला ना.
हां, फोन लागत होता. ओके, आता टेबल्स किती आहेत सर तुमचे टोटल्स?
टेबल्स आहेत आमचे एक असं आतमध्ये एक पाच आहेत आणि बाहेरच्या सेक्शनमध्ये तीन आहेत.
ओके, म्हणजे 10 टेबल तरी धरूया आपण.
मी काय म्हणत होतो, तुम्ही आता कंटिन्यू असणार ना ऑफिसला?
बोला.
मी आता काय होणार, मला लंच टाइम, स्टाफ वगैरे सगळा जाणार आणि मी आहे एकटाच, त्यामुळे मला प्रॉपर कॉन्सन्ट्रेशन बघता नाही येणार.
हां हां
मी परत
ओके, इथे तुम्ही मास्टरला या. मास्टरमध्ये येऊन टेबल्स ऑप्शन आहे बघा, इथून तुम्ही टेबल्स ॲड करायचं. आता फक्त टेबल ॲड करायचं आहे. लंच नंतर बाकीचं आपण सेटअप घेणार आहोत, ट्रेनिंग देणार आहोत. ओके, सिरियल नंबर पण सेम टाकायचा. सिक्वेन्सप्रमाणे ॲटोमॅटिक टेबल लागतात तुमची. 4 नंबर, एंटर एंटर मारत यायचं. टेबल नंबर 6, सिरियल नंबर पण 6, सिरियल सेम आहे ना. टेबल नंबर आणि हे सिरियल नंबर तुमचे सेम आहे ना. ओके, एवढे टेबल्स ॲड केले आपण. जर इथे आला तुम्ही टेबल डॅशबोर्डला, तर इथे तुम्ही टेबल डॅशबोर्ड बघू शकता. ओके सर, ओके, इथे आपलं टेबल डॅशबोर्ड ॲड झालेलं आहे. बाकीच्या डिटेल्स आपण स्टेप बाय स्टेप नंतर दुसऱ्या सेशनमध्ये बघणार आहोत. आता आपण फक्त सॉफ्टवेअर इन्स्टॉलेशन आणि टेबल क्रिएशन बघितलेलं आहे. बाकी प्रोडक्ट क्रिएशन, आयटम क्रिएशन आहे, बाकीचं ट्रेनिंग आहे, KOT bill, नंतर 30-60 पेग सिस्टीम कसं सेट करायचं वगैरे सगळं, स्टॉक रिपोर्ट, पेमेंट रिपोर्ट, बाकीच्या गोष्टी आपण हे सेकंड सेशनमध्ये बघणार आहोत. Okay sir, thank you.